छत्रपती शिवाजी महाराजांना स्वतःचे राज्य स्थापन करण्यासाठी छोट्या मोठ्या अनेक लढाया कराव्या लागल्या. राज्यकर्ते मुस्लिम धर्माचे होते, त्यामुळे त्यांच्या विरुद्ध तर लढावे लागलेच, परंतु मराठ्याविरुद्ध सुद्धा अनेक लढाया लढाव्या लागल्या. इतिहासाने या लढ्यांचा सविस्तर नोंदी ठेवल्या आहेत, त्याकडे दुर्लक्ष करणे हे बरोबर होणार नाही. रियासतकार सरदेसाई आपल्या मराठी रियासत या ग्रंथात म्हणतात, विजापूरकरांशी युद्ध म्हणजे हिंदू मुसलमानातील युद्ध नव्हे. अशा प्रकारचे स्वरूप त्या युद्धास येणे शक्य नव्हते. शिवाजी राजेंची मोठी अडचण विजापूरकरांच्या ताब्यात गुंतलेली मोठी मोठी मराठे सरदार घराणीही होती. त्यांच्या मनात शिवाजी राजेबद्दल आदर किंवा पूज्यबुद्धी नव्हती. मोहिते, मोरे, सावंत, दळवी, सुर्वे, निंबाळकर आदी शेकडो सरदार आरंभापासून कमी जास्त प्रमाणात शिवाजी राजेंच्या विरुद्ध होते. हे आणि इतर अनेक हिंदू मराठे सरदार शिवाजी राजेच्या विरुद्ध का होते? हे सर्वजण तर हिंदूच होते, धर्म मानणारे व अनुसरणारे होते. शिवकार्याचे स्वरूप हिंदू धर्मरक्षण करणे असे असते तर मग या सर्व हिंदूंनी त्यांना विरोध का करावा? रियासतकार सरदेसाई प्रमाणेच सवाजत, केपन, पारसनीस यांनी सुद्धा शिवाजी राजेला विरोध करणाऱ्या पहिल्या दर्जाच्या अनेक मराठे सरदारांच्या नामावली दिल्या आहेत. शिवाजी महाराजांचे कार्य जर धर्मकार्य होते तर मग या कार्याला या परम धर्मप्रिय मराठे सरदारांनी विरोध का केला? सरदेसाई म्हणतात, हाती असलेले घालविण्याची भीती त्यांना होती. यांच्या हाती काय होते? बखरकार केपन आपल्या मराठ्यांच्या बखरीत म्हणतो, शिवाजी हा नाश करता होता. त्याने कशाचा नाश केला? तोच बखरकार सांगतो, शिवाजी राजेच्या हाती जे विजापूरचे मुलूख लागले होते त्यातील पहिली मुखत्याची चाल मोडून प्रतिवर्षी जमिनीच्या पिकांची पाहणी करून तो सारा घेत असे. हे विधान अगदी स्पष्ट आहे. कशाचा नाश केला ते पण स्पष्ट आहे. मग ते बाजीचा त्यांनी नाश केला म्हणून रागावलेला हा बखरकार आणखी एक सत्य मात्र नोंदवून गेला आहे. तो म्हणतो, यामुळे येथे प्रजेस मात्र हितावह पडले असेल. शिवाजी राजे यांनी कुणाचा नाश केला आणि कुणाच्या हिताचे केले हे स्पष्ट आहे.
असल्या हितविरोधामुळे शिवाजी राजेला घाटगे, खडांगळे, बाजी घोरपडे, बाजी मोहिते, निंबाळकर, डबीर, मोरे, बादल, सावंत, सुर्वे, खोपडे, पांढरे, कोकणचे देसाई, मावळचे देशमुख वगैरे प्रमुख मराठी हिंदू सरदारांचा विरोध होता. व्यंकोजी भोसले व मंबाजी भोसले हे अगदी जवळचे भाऊबंदही विरोधी होते. आईकडून नातेसंबंध असलेले जगदेवराव जाधव, रधोजी माने हे सुद्धा विरोधीच होते. शाहिस्ते खान स्वराज्यावर चालून आला तेव्हा त्याच्याबरोबर औरंगजेबाचे उत्तरेतील हिंदू सरदार असणे स्वाभाविकच आहे. पण महाराष्ट्रातील सुखाजी गायकवाड, दिनकरराव काकडे, रंभाजीराव पवार, सर्जेराव घाटगे, कमलोजीराव काकडे, जसवंतराव काकडे, त्र्यंबकराव खडांगळे, कनकोजीराव गाडे, अंताजीराव खडांगळे, दत्ताजीराव खडांगळे हे मराठी सरदार सुद्धा त्यांच्यासोबत होते. आणि यापेक्षा भयानक म्हणजे त्र्यंबकरावजी भोसले, जिवाजीराव भोसले, बालाजीराव भोसले, परसुराजी परसोजीराजे भोसले ही भोसले मंडळी शिवाजीराजेंच्या रक्ताची नात्याची होती. शाहिस्ते खानाच्या सैन्यात सिंदखेडचे दत्ताजीराजे जाधव आणि रस्तुमराव जाधव हेही होते. ही जाधव मंडळी जिजामातेच्या माहेरची पुण्याची जहागिरी आपल्याला मिळावी या आशेने लोणीचे कृष्णाजी काळभोर खानाना सामील झाले होते. खानाने शितोळ्यांची देशमुखी जप्त करून काळभोरांना दिली होती. बाळाजीराव होनप पुण्याच्या लाल महाला शेजारीच राहत होते. स्वराज्याच्या छत्रछायेत राहून सुद्धा या बाळाजीराव होनपांना शिवाजी राजेंपेक्षा शाहिस्ते खान जवळचा वाटला. असे हे एत्तदेशीय, असे हे हिंदू, अशी त्यांची देशनिष्ठा आणि त्यांची धर्मनिष्ठा. यांची निष्ठा वतनावर होती हे स्पष्टच आहे. गौरवास्पद अपवाद होता तो कान्होजी जेधे यांचाच. शिवाजी महाराजांचा स्वतःचा या वतनदारासंबंधीचा दृष्टिकोन अगदी स्पष्ट आणि तितकाच कडवट होता. एके ठिकाणी अमात्यांनी त्यांच्या संबंधी म्हटले आहे, बळकट व्हावे, दुसऱ्याचे घ्यावे, दावे दरवडे करावे हा यांचा सहज हव्यास. परचक्र आले म्हणजे वतनाच्या आशेने अगोदरच सलुका करतात, स्वतः भेटतात, तिकडेच भेद इकडे व इकडील तिकडे करून राज्यात शत्रूंचा प्रवेश करीतात, देश मारितात. या वतनदार सरदारांच्या दृष्टीने त्यांची वतने महत्वाची होती, धर्म महत्वाचा नव्हता. त्यांची वतननिष्ठा जाज्वल्य होती, धर्मनिष्ठा महत्वाची नव्हती.